नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या super master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्व डी एड बी एड धारक उमेदवार जे की शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी परीक्षेचा पेपर त्यांनी दिलेला आहे आणि आता त्यांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेच्या निकालाची. त्या सर्वांसाठी आपण या व्हिडिओमधून एक गुड न्यूज घेऊन आलेलो आहोत. ती गुड न्यूज कोणती आहे तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं शिक्षक पात्रता परीक्षेची अंतरिम उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याबाबतचं मित्रांनो हे बघा प्रसिद्धीपत्रक तुम्हाला दिसत आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे आणि महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीसचं प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला. ठीक आहे, तर ह्या प्रसिद्धीपत्रकामध्ये काय सांगितलं आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चौ चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक व दोनची अंतरिम म्हणजे तात्पुरती मित्रांनो ही फायनल answer key नाही आहे. ठीक आहे, अंतरिम उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात येत आहे. या परीक्षेसाठी पेपर क्रमांक एक व दोन बाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी आक्षेप असल्यास ते परिषदेकडे दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीसपर्यंत पाठवता येतील. आता मित्रांनो बघा, जर तुम्हाला सम जी उत्तरसूची आहे त्यामध्ये जे उत्तर दिलेले आहेत आणि तुम्ही दिलेले उत्तर यामध्ये काही तफावत आढळून आलेली असेल आणि तुम्हाला कॉन्फिडंटली वाटत आहे की तुमचा प्रश्न बरोबर आहे, तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, परीक्षा परिषदेला तुम्हाला आक्षेप नोंदवायचे आहेत की हे माझं उत्तर बरोबर आहे, तेही विथ प्रूफ. ठीक आहे, त्यानंतर बघा ते कुठे नोंदवायचे आहेत, तर तुम्हाला सदर आक्षेप किंवा त्रुटी ज्या आहेत त्या त्रुटी mahatet डॉट इन या संकेतस्थळावर परीक्षार्थीच्या लॉग इनमध्ये म्हणजेच तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन तुम्हाला त्याची नोंद करायची आहे. परीक्षार्थीच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आक्षेप नोंदणी या लिंकद्वारे पाठवता येतील. मित्रांनो, तुम्हाला तुमच्याच लॉग इनवरूनच तुम्हाला आक्षेप नोंदवायचे आहेत, इतरत्र कुठूनही आक्षेप नोंदवता येणार नाही. पहा, आक्षेपाबाबत लेखी निवेदन समक्ष टपालाने ईमेलद्वारे पाठवल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे विहित मुदतीत ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या आक्षेपांचाच विचार करून विषय तज्ज्ञांच्या अभिप्रायानुसार अंतिम उत्तरसूची यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल, म्हणजेच फायनल answer key प्रसिद्ध करण्यात येईल. मित्रांनो, आता यासाठी तुम्हाला कशा प्रकारे तुमची answer key किंवा सम जी उत्तरसूची आहे ती कशी डाउनलोड करायची आहे, तर मी तुम्हाला आता गुगल टॅबवर घेऊन जातोय. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला कशी डाउनलोड करायची ते सांगणार आहे. चला तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या गुगलमध्ये लॉग इन करायचं आहे. त्यामध्ये गुगलच्या पेजवर जाऊन तुम्हाला महा टी ई टी सर्च करायचं आहे. महा टी ई टी जेव्हा सर्च कराल त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एक एक पेज ओपन होईल. त्या पेजवर मित्रांनो महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस या पहिल्याच टॅबवर तुम्हाला या ठिकाणी अंतरिम उत्तरसूची प्रसिद्धीपत्रक असं नाव दिसेल. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिला पेज ओपन होईल. या मुखपृष्ठावर तुम्हाला दिसेल महा टी ई टी दोन हजार चोवीस अंतरिम उत्तरसूची प्रसिद्धीपत्रक, जे की आपण मित्रांनो आत्ताच तुम्हाला सांगितलेलं आहे वाचून याआधी, ते अंतरिम प्रसिद्धीपत्रक तुम्हाला दिसेल. बा बघा बघा मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. डाउनलोड अगेन केल्यानंतर तुम्हाला हे बघा अशा प्रकारचं ते प्रसिद्धीपत्रक दिसेल. आपल्याला हे आता पाहायचं नाही आहे, तर तुम्हाला काय बघायचं आहे तर आपल्याला पुन्हा परत यायचं आहे. त्यानंतर दुसरी लिंक आहे, दुसरे या, या ठिकाणी दिसत आहे महा टी ई टी दोन हजार चोवीस अंतरिम उत्तरसूची बघण्यासाठी येथे क्लिक करा मित्रांनो. तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर एक मिनटं, हां तुम्हाला दुसऱ्या लिंकवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा पेज ओपन होईल. बघा अंतरिम उत्तरसूची. ठीक आहे, आता या अंतरिम उत्तरसूचीमध्ये तुम्हाला बघा तुम्ही कोणत्या वर्गासाठी पेपर दिला होतात तर या ठिकाणी दिसेल तुम्हाला पहिली ते पाचवी, सहावी ते आठवीसाठी गणित किंवा विज्ञान आणि सा सहावी ते आठवीसाठी सामाजिक शास्त्रे. आता तुम्ही ज्या विषयासाठी किंवा ज्या वर्गासाठी पेपर दिला आहे त्या तुम्हाला रकान्यामध्ये बघायचं आहे. जर तुम्ही पहिली ते पाचवीसाठी दिला असेल तर तुम्हाला माध्यमसुद्धा दिलेले आहेत. मराठी माध्यम होता, इंग्रजी माध्यम होता, उर्दू माध्यम होता, हिंदी माध्यम, बंगाली, कन्नड, तेलुगू किंवा गुजराती अशा वि माध्यमांच्या तुम्हाला या ठिकाणी answer key दिसतील. ठीक आहे, समजा आता तुम्हाला पेपर क्रमांक एक पहिली ते पाचवीसाठी जर तुम्ही पेपर दिलेला असेल आणि तुमचा माध्यम मराठी असेल तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करावं लागेल. त्यानंतर समजा तुमचा पेपर क्रमांक दोन असेल तर या रकान्यात क्लिक करावं लागेल, जो की गणित आणि विज्ञानासाठी. त्यानंतर पेपर क्रमांक दोन सामाजिक शास्त्रासाठी या ठिकाणी क्लिक करावं लागेल. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला answer key मिळून जाईल. तसंच तुम्हाला इंग्रजी माध्यम, उर्दू माध्यम प्रत्येक माध्यमांची तुम्हाला answer key त्या ठिकाणी. आता आपण एका विषयाचा डेमो बघूया. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण मराठी माध्यमाची answer key, ठीक आहे, तर मी मराठी माध्यम पेपर क्रमांक एक पहिली ते पाचवीसाठी मी पहिल्या रकान्यामध्ये क्लिक करतोय. ठीक आहे, पहिल्या रकान्यात क्लिक केल्यानंतर मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला थेट अशा प्रकारची एक answer key उपलब्ध होईल. बघा आता ह्या आन्सर कीमध्ये काय देण्यात आलेलं आहे तर तुम्हाला या ठिकाणी बघू शकताय, answer key दिसत आहे. अशा प्रकारे तुम्हाला answer key डाउनलोड करून तुम्हाला तुमचे मार्क तपासून घ्यायचे आहेत.
आता मित्रांनो, ही जी तुम्हाला answer key दिसत आहे, या answer key बघा तुम्हाला संच कोड दिलेले आहेत आणि मराठी इंग्रजी माध्यम सॉरी मराठी इंग्रजी विषय दिलेला आहे, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र आणि त्यानंतर दिलेला आहे गणित आणि परिसर अभ्यास, असे तुम्हाला पाचही घटकाची या ठिकाणी प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. बघा, तर यामध्ये काय आहे, ए बी सी डी असे चार संच कोड दिलेले आहेत. त्या चारही संच कोडमधून जे काही ज्या प्रश्नपत्रिका होत्या त्या प्रश्नपत्रिकानुसार उत्तरसूची देण्यात आलेली आहे. यामध्ये कोणताही प्रश्न रद्द करण्यात आलेला नाही आहे. सर्वच्या सर्व प्रश्नांना या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेला आहे. म्हणजे मित्रांनो बघा, आता तुम्हाला पासिंगसाठी किती गुण लागणार आहेत, तर जे उमेदवार ओपन कॅटेगरीमध्ये मोडतात, ओपन कॅटेगरीमध्ये मोडणाऱ्या उमेदवारांसाठी मित्रांनो नव्वद गुण घेणे अनिवार्य आहे. किती? पासिंगसाठी नव्वद गुण घेणे अनिवार्य आहे. आणि जे उमेदवार कॅटेगरीतून म्हणजे आरक्षणातून मोडतात त्या सर्वांना त्र्याऐंशी गुण पासिंगसाठी असतात. परंतु महाराष्ट्र परीक्षा परिषद ही ब्याऐंशी गुणावर तुम्हाला टी ई टीमध्ये आतापर्यंत पास करत आहे. कारण मित्रांनो पंचावन्न टक्क्याची अट आहे. पंचावन्न टक्के म्हणजे ब्याऐंशी पॉईंट पाच होतात. आता ब्याऐंशी पॉईंट पाच म्हणजे अर्धा गुण कुठून आणायचा, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी अर्ध्या गुणांची सवलत देऊन ब्याऐंशी गुणावर तुम्हाला परीक्षा परिषद पास करत असते. किती? ब्याऐंशी गुणांवर. आणि ज्यांना कुठल्याही आरक्षणाचा लाभ होत नाही, जे जनरल किंवा ओपनमधून येतात त्या सर्व उमेदवारांना नव्वद गुण घेणे अनिवार्य आहे. आता पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे उमेदवार ओपनमधून येतात परंतु त्यांना सा जे समांतर आरक्षण आहे त्याचा लाभ मिळते, त्या उमेदवारांना सुद्धा या ठिकाणी ब्याऐंशी कि किंवा त्र्याऐंशी गुणांवरही पास होता येईल, त्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे कोणता जरी ओपनमध्ये येत असेल परंतु तो भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, दिव्यांग किंवा इतर कोणत्याही स-, स-, समांतर आरक्षणामधून येत असेल तर त्याला या ठिकाणी गुणांमध्ये सवलत मिळणार आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून शिक्षक पात्रता परीक्षा किंवा शिक्षक भरती संदर्भातल्या ज्या काही इम्पॉर्टंट अपडेट्स आहेत त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील.